शिरूर तालुक्यातील बाभुळसर खुर्द येथे भविष्यातील शेतीच्या पाण्याचा विचार करून गावातील गुंठेधारकांनी कूपनलिका घेऊ नयेत व कूपनलिका घेण्यावरती बंदी आणावी अशी मागणी ग्रामसभेत करण्यात आली. याबाबत ठराव देखील संमत करण्यात आला. सरपंच सोनाली दशरथ फंड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या ग्रामसभेत हा ठराव घेण्यात आला. रांजणगाव औद्योगिक वसाहतीच्या लगत असलेल्या बाभुळसर खुर्द गावात मोठ्या प्रमाणावर गुंठेवारी व्यवसाय सुरू आहेत व गुंठेवारी करताना एक एकरला 25 ते 30 बोरवेल घेतले जात आहे. त्याचा परिणाम शेतीच्या पाण्यावरती होऊ लागलाय. गावातील कूपनलिकांचे प्रमाण वाढल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीतील विहिरीचे पाणी कमी होऊ लागले. त्यामुळे ग्रामस्थांनी एकमताने मागणी केली गेली की गावातील गुंठेधारक घेत असलेले बोरवेल बंद करावेत, कारण जर आज प्रत्येक जण असे कूपनलिका घेत गेले तर गावातील शेतकऱ्यांचे फार मोठे हाल होतील व गावातील पाण्याची पातळी खोलवर जाऊन शेतकऱ्यांचे विहिरीचे पाणी सुद्धा जाईल व परिणामी शेतकरी वर्ग अडचणीत येईल. त्यामुळे ग्रामसभेत सर्वानुमते गावातील गुंठेधारक घेत असलेल्या कूपनलिकेसाठी बंदी करण्याचे सर्वानुमते ठरलंय व यापुढे कोणीही कूपनलिका घेऊ नये असे आवाहन ग्रामसभेत सर्वानुमते व एकमताने करण्यात आले.